पुण्यातील नवले ब्रिज अपघाताच्या जखमा ताज्या असतानाच आणखी एक भीषण अपघाताची घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. मांजरी येथील रेल्वे स्थानकाजवळील गोपाळपट्टी भागात तीन तरुण रेल्वेच्या धडकेत जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात रविवारी रात्री 8:30च्या सुमारास झाला. मृत्यू झालेले तीनही तरुण हडपसर भागातील आहेत. पोलिसांनी त्यांचे मृतदेह ससून रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत. हडपसर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रथमेश नितीन तिंडे, तन्मय महेंद्र तुपे, तुषार शिंदे अशी मृत तरुणांची नावं आहेत. मृत्यू झालेल्या तीन तरुणांसह 5 जण मांजरी रेल्वे स्थानकाजवळील गोपाळपट्टी परिसरात रेल्वे रुळावर एकत्र होते. त्याचवेळी पुण्याकडून सोलापूरच्या दिशेने भरधाव वेगात जाणाऱ्या ट्रेनने त्यातील तिघांना धडक दिली. या अपघातानंतर दोघं जण घाबरून घटनास्थळावरून निघून गेलेत. रेल्वे अपघाताची माहिती मिळताच हडपसर आणि रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तिन्ही मृत तरुणांचे मृतदेह ताब्यात घेत पोलिसांनी शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालयात पाठवून दिले. हे तरुण नेमके या ठिकाणी का गेले होते याचा तपास सध्या पोलीस करतायत.